पण पाहता महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज विरुद्ध जागृत नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा धडकणार महा एल्गार मोर्चा एकोणतीस सप्टेंबर रोजी निघणाऱ्या मोर्चाची बंजारा समाजाच्या वतीनं जय्यत तयारी मोर्चा जवळपास तीन लाख बंजारा समाज बांधव सहभागी होणार आयोजकांचा दावा हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज बांधव रस्त्यावर उतरून मोर्चे काढत आहेत सुरुवातीला याच मागणीसाठी तालुका स्तरावर मोर्चा काढण्यात आला तालुका स्तरावर मोर्चा काढल्यानंतर आता जिल्हा स्तरावर मोर्चे काढले जात आहेत दरम्यान एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी एकोणतीस सप्टेंबर रोजी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा महा एल्गार मोर्चा धडकणार आहे या मोर्चाची सकल बंजारा समाजाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे नांदेड शहरातील नवीन मोंढा येथून या मोर्चाला सुरुवात होणार असून मोर्चा नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे या मोर्चा जवळपास तीन लाख बंजारा बांधव सहभागी होतील असा दावा आयोजकांच्या वतीनं करण्यात आला आहे दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता नवा मुंडा ग्राउंड इथून बंजारा समाजाचा महा एल्गार मोर्चा निघणार आहे या मोर्चाचा मार्ग अण्णाभाऊ साठे चौक उड्डाणपूल चिकलवाडी कॉर्नर आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा धडकणार आहे प्रचंड मोठ्या ताकदीनं हा मोर्चा निघणार आहे जवळपास तीन लाख इतका समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होईल पार्किंगची व्यवस्था जवळपास चार ठिकाणी करण्यात आलेली आहे आमच्या सर्व आलेले रोड आहे त्या ठिकाणी सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोक महिला पुरुष हे या ठिकाणी येणार आहेत आणि सोबत येणार आहेत ज्याच्या ज्याच्याकडे ड्रेस आहेत आपल्या समाजाचे पारंपरिक ड्रेस घालून आपल्या समाजाचे काही डपडे आहेत ते डपडे घेऊन भजनी मंडळी होऊन हे सर्व मोठ्या प्रमाणामध्ये या महायल्गार मेळाव्यासाठी सामील होणार आहे मला आशा आणि खात्री आहे पाऊस येऊ ऊन येऊ काही हो। ही या ठिकाणी लोक जमतील किमान तीन लाख एवढा समाज बांधव या रस्त्यावर उतरणार आहे आणि सरकारला मागणी करणार आहे हो आम्ही सर्व एसटी प्रवर्गातल्या जे काही आमच्या क्रायटेरिया आहेत आपण लावलेल्या पाचि ज्या आम्ही पूर्ण करतो ज्याच्यामध्ये खानपीन असेल गावाच्या बाहेर राहणार गावकुशा बाहेर राहणारा समाज असेल ज्याचा पेरावा वेगळा असेल ज्याच्या चालीरीती वेगळ्या आहेत ज्याचा बोलीभाषा वेगळी आहेत ज्या समाजाला लिपी नाही हे सगळेच्या पाचीच्या पाच क्रायटेरिया आम्ही पूर्ण करणारा समाज आहोत आणि आम्हाला या आदिवासी प्रवाहामध्ये टाकावं आणि एकटा केवळ आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे त्याच्यामधला एक टक्का आरक्षण सुद्धा आम्हाला नको आहे एसटी प्रवाहाचं आरक्षण आम्हाला नको आहे आमच्या या देशामधल्या संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये आम्ही वेगवेगळ्या वे नावाने वेगवेगळ्या वे वे ना आरक्षण धारकाहोत संपूर्ण देशातल्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये सामील करून जस्ट जसं सात टक्के एस टी प्रवर्ग आहेत त्यामध्ये तीन टक्के वेगळं बी त्याचं कॅटेगरायझेशन करून ए आणि बी करून ज्या काही सवलती एस टी प्रवर्गाला भेटतात त्या संपूर्णपणे बंजारा समाजाला भेटावा अशी ही आपली मागणी आहे आणि गॅजेटेमध्ये सुद्धा नाव आहे घटनेमध्ये सुद्धा आहे आणि या देशामध्ये दहा वर्ष केंद्राने आम्हाला पैसे दिलेले आहेत एस टी प्रवर्गामध्ये आम्ही आहोत म्हणून त्याचे पुरावे आम्ही सादर केलेले आहेत प्रत्येक ठिकाणी आम्ही ज्या समाजाने एस टी प्रवर्गाचे फंड सुचललेत ते मग आता नॉन एस टी कसे होऊ शकतात हा आमचा कळीचा मुद्दा आहे आदिवासी एस टी प्रवर्गामध्ये आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये आमचेच बंधू त्या ठिकाणी एस टी प्रवर्गामध्ये आहे निजामशाहीमध्ये जेवढाही काही बंजारा होता तो संपूर्णपणे एस टी प्रवर्गामध्ये आहे विदर्भामध्ये सीपीएन बेरचा कायदा होता सीपीएन बेरारच्या कायद्यामध्ये सुद्धा बंजारा समाजाने दहा वर्ष एस टी केंद्राचा फंड त्या ठिकाणी वापरलेला आहे त्यांना भेटलेला आहे म्हणून आमची रास्त मागणी आहे कोणाचं आरक्षण चोरायची आमची इच्छा नाही कोणाच्या ताटामध्ये माती टाकायची इच्छा नाही आमचं स्वतंत्र बी कॅटेगराईज करून संपूर्ण देशाच्या बंजारा समाजाला तीन टक्के आरक्षण द्यावं अशी रास्त मागणी आम्ही घेऊन रस्त्यावर उतरतो नाही आता यानंतरचे काही डिसिजन असतील जिल्हा झाल्यानंतर आमचा पहिला मार्ग असा असेल की नागपूरचं अधिवेशन जवळच आलेलं आहे नागपूरच्या अधिवेशनामध्ये किमान एक करोड इतका संपूर्ण समाज बांधव आम्हीच नाही तर आंध्र प्रदेश येतील त्याच्यामध्ये यूपीचे लोक येतील मध्य प्रदेशचे लोक येतील संपूर्ण देशाचे लोक थि या मा या नागपूरच्या अधिवेशनावर धडकणार आहे कारण मागणी आमची एकट्याची नाही संपूर्ण देशामध्ये बंजारा समाज सात स्टेटमध्ये एस टी प्रवर्गामध्ये काही स्टेटमध्ये एस सी प्रवर्गामध्ये काही ओबीसी मध्ये काही ओपन मध्ये या सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी सर्व देशातला बंजारा समाज एकसंग एक होऊन हा आंदोलन पुढे नेण्यात येणार आहे